आज तुम्ही माझ्या पाठीमागे जे प्लॉट बघालाय, हा प्लॉट हरभऱ्याचा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, हा प्लॉट पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने केलेला आहे. 100% विषमुक्त शेती आहे. मित्रांनो, पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता आणि भूमाता ह्यांच्यावरती आधारित केलेली शेती कधीही चांगली शेती आहे आणि निरोगी शेती आहे, हे लक्षात ठेवा. सुधीर चौगुले हा प्रामाणिक शेतकरी आज एका एकरामध्ये हरभऱ्याचा पीक घेतलेला आहे आणि तेही 100% विषमुक्त शेती केलेली आहे. मित्रांनो, या प्लॉटला फक्त फक्त आणि फक्त 2400 रुपये खर्च आलेला आहे. 2400 रुपयेमध्ये आज हा बाग, हा हरभऱ्याचा बाग फुललेला आहे. मित्रांनो, तुम्ही फुलाची सेटिंग्स आणि झाडाला हरभरा लागलेला बघितला तर तुम्ही खोळ होशीला, अशा पद्धतीनं पीक आज आलेलं आहे. मग का मित्रांनो आपल्याला रासायनिक शेती करायची गरज आहे? एवढं मस्त पीक जर आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने येत असेल, विषमुक्त शेती केल्याने येत असेल, कमी खर्चामध्ये येत असेल, तर आपल्याला का रासायनिक शेती करायची गरज आहे? जरा विचार करा, आपली मानसिकता बदला आणि ऑर्गॅनिक शेती करा. मित्रांनो, आज या हरभऱ्याची प्लॉटमध्ये ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करत असताना ज्यांनी एक थेंबही कुठल्याही खताचा वापर केलेला नाही, फवारणी घेतली नाही, तरी आज अशा छानशा पद्धतीनं हरभऱ्याचं पीक आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमीन सुधारली आहे. जमिनीला आज कोणत्याही प्रकारचे वाईट परिणाम झालेले नाही, कारण विषमुक्त शेती आहे. ईश्वरला साक्षी मानून आपण जी शेती करतो त्या शेतीमध्ये खर्च काहीच येत नाही. आज एक एकर प्लॉटला फक्त 2400 रुपये खर्च आलेला आहे. पिकामृतची फक्त 3 फवारणी त्यांनी घेतलेली आहे. म्हणजे विचार करा किती आपला खर्च वाचलेला आहे. एक लक्षात ठेवा, आपण निसर्गाधारित शेती करत असताना निसर्गानं ज्या पद्धतीने डिझाईन केलेले आहे त्याला अनुसरून आपण शेती करतो तेव्हा निसर्गालाही हानी होत नाही आणि आम्हाला पण हानी होत नाही. आज जवळजवळ प्रत्येक शेतकरी निसर्गाच्या नावानं, प्रकृतीच्या नावानं बोंब मारतोय. प्रकृती किती पडत आहे, किती त्रास देत आहे, पण जरा विचार करून बघितला तर प्रकृतीला आम्ही त्रास देत आहे की प्रकृती आम्हाला त्रास देत आहे हे तुम्हाला निश्चित कळेल. फक्त एकच विचार करा, जेव्हा पावसाळा येतो, पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते, पिकांचे नुकसान होते. प्रकृती जेव्हा प्रकोप दाखवायला सुरुवात करतो त्यावेळेला फक्त आणि फक्त शेतकऱ्याचंच नुकसान होते, शेतकऱ्याला सोडून दुसऱ्या कोणाचंही नुकसान होत नाही. म्हणून शेतकरी पहिला प्रकृतीला जपलं पाहिजे, निसर्गाला जपलं पाहिजे, निसर्ग आधारित शेती केली पाहिजे, तेव्हा शेतकरी वाचणार आहे. म्हणून मित्रांनो, रासायनिकच्या नादी पडू नका, त्याच्या बळी पडू नका. ऑर्गॅनिक शेती करा, निरोगी शेती करा, शेती वाचवा, शेतकरी पण वाचेल, जमीन वाचवा, तुम्ही पण वाचाल. मित्रांनो, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे, प्रकृती आज पूर्णपणे शेतकऱ्यावरती नाराज आहे आणि प्रकृतीचा प्रकोपचा परिणाम ते फक्त शेतकऱ्यावरती होतो. आजपर्यंत तुम्ही कुठं पण बघा, कुठल्या मोठ्या उद्योजकाला त्याचा परिणाम झालेला नाही, कुठल्या गव्हर्नमेंट सर्व्हंटला परिणाम झालेला नाही, गव्हर्नमेंटला परिणाम झालेला नाही, फक्त आणि फक्त शेतकऱ्यालाच परिणाम झालेला आहे, त्याचंच नुकसान झालेलं आहे. त्यामुळे निसर्गाला आधारित धरून, निसर्गाला साक्षी मानून आपण शेती करायला हवी. मित्रांनो, आज तुम्ही हरभऱ्याची फुलाची सेटिंग्स आणि झाडाला लागलेल्या हरभऱ्याला बघितला तर तुम्हाला चमत्कार वाटेल. मित्रांनो, हा चमत्कार निसर्गाचा आहे, ऑर्गॅनिक शेतीचा आहे, पंचमहाभूत आणि नवग्रहाचा आहे. तर चला मित्रांनो, पाहूया. हे बघा मित्रांनो, हे हरभऱ्याची फुलं बघा आणि ते लागलेले झाडं लागलेला हरभरा बघा, तुम्हाला आश्चर्य वाटेल. जर आपल्याला निसर्गाला साक्षी मानून, निसर्गाच्या सानिध्यात राहून जी आपण शेती करतो, त्या शेतीद्वारे आपल्याला भरमसाठ उत्पादन मिळत असेल, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळत असेल, तर का आपल्याला ते विष पिकून विष खायची गरज आहे? कशाला रासायनिक शेती करायची गरज आहे? अजून पण वेळ गेलेला नाही, विचार करा, रासायनिक शेतीला त्याग करा, विषमुक्त शेती करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.